ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा देवाच्या जागराला भाविकांची अलोट गर्दी. ज्योतिबाची चार मुक्तीचे प्रतीक दाखवणाऱ्या चौफुल्यामध्ये महापूजा. आज जोतिबा देवाच्या जागराला भाविकांनी तेल कडाकणी ऊस अर्पण करण्यासाठी अलोट गर्दी केली होती. जागरानिमित्त ज्योतिबाची चार मुक्तीचे प्रतीक दाखवणाऱ्या चौफुल्यामधील महापूजा बांधून पूजेपुढे अश्व अर्पण करण्यात आला. नवरात्र उत्सवाचा जोतिबा देवाचा जागर इतर देवदेवतांच्या आधी साजरा होतो. आज जागरानिमित्त श्री जोतिबा देवाची चार मुक्तीचे प्रतीक दाखवणाऱ्या चौफुल्यामध्ये महापूजा बांधण्यात आली होती. पूजेपुढे उन्मेष नावाचा अश्व घोडा अर्पण करण्यात आला होता. मंदिर गाभाऱ्यामध्ये जागरानिमित्त पूजेसमोर आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या दरवाजावर सीताफळ, कौंडाळ, बेल फुलांचे तोरण बांधलेले होते. फलोहारांची पाच ताटांचा नैवेद्य वाजत गाजत यमाई मंदिराकडे नेण्यात आला. श्रींचे मुख्य पुजारी देवसेवक घोडे वाजंत्रीच्या लव्याजम्यासह दुपारती सोहळा संपन्न झाला. यावेळी केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, ग्वाल्हेर सिंधिया ट्रस्ट ज्योतिबा कार्यालय व्यवस्थापक अजित जुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम उपस्थित होते. आज पहाटे तीन पासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दीला सुरुवात झाली होती. जागरामुळे भाविकांची प्रचंड गर्दी वाढली होती. वाहन पार्किंगवर वाहनांची मोठी रेलचेल होती. वाहन पार्किंग व्यवस्थेसाठी वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले होते. जोतिबा मंदिराचा मुख्य मार्ग भाविकांच्या गर्दीने गजबजून गेला होता. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दर्शन रांग व्यवस्थेसाठी पोलीस, सुरक्षा रक्षक, देवस्थान पुजारी समिती कर्मचारी मोठ्या संख्येने तैनात होते. नवीन बांधकाम सुरू असलेल्या दर्शन मंडपमध्ये भाविकांची दर्शन रांग लागली होती. बसस्थानकावर प्रवासी भाविकांची मोठी गर्दी होती. एस टी महामंडळाने जादा गाड्यांची सोय केली होती. कर्नाटकातील ही एस टी गाड्या जादा होत्या. कर्नाटकातील ही एस टी गाड्या जादा होत्या. चांगभलच्या गजराने अवघा जोतिबा डोंगर दुमदुमून गेला होता. तेल कडाकणी ऊस अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. आज रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुले राहणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
दख्खनचा राजा श्री जोतिबा आज देवांचा जागर. या जागराला बैठी अलंकार वृत्ती पूजा बांधली जाते. त्याचबरोबर उन्मेष नावाचा घोडा अर्पण केला जातो. भाविक अनेक लोक देवाला ऊस, कडाकण्या, तेल अर्पण करायला येतात. आजची पूजा बाबासाहेब लादे, परवीन कापरे, अंकुश दादरने, दगडू भंडारे यांनीही बांधलेली आहे.